Shree Swami Samarth, har har Mahadev. स्वामी समर्थांच्या व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे विनायक चतुर्थी. व्रत हे गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणेशाची विशेष पूजा केली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. दर महिन्याला येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात, तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थीही म्हणतात. उद्या नऊ जुलै रोजी विनायक चतुर्थी आहे. या विनायक चतुर्थी दिवशी गणेशाची पूजा केल्याने तुमच्या घरातील बाधा दूर होतील. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये विनायक चतुर्थी व्रत कथा व महादेवांचे काही उपाय पाहणार आहात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब करा. तर विनायक चतुर्थी व्रत कथा. एकदा महादेव स्नान केल्यानंतर कैलास पर्वताहून भोगवती गेले. महादेवांच्या प्रस्थानानंतर देवी पार्वती स्नानासाठी जाताना त्यांनी आपल्या अंगावरच्या मळापासून एक बाळ तयार केलं आणि त्यात प्राण फुंकून त्याला सजीव केलं. त्याचं नाव देवीनं गणपती असं ठेवलं. पार्वती देवीने अंघोळीला जाताना गणपतीला सांगितलं की मी आंघोळ करत असताना कोणालाही आत येऊ देऊ नको. तेव्हा गणपती बाहेर पहारा देत उभे राहिले. तेवढ्यात शंकर घरी परतले आणि पार्वतीकडे जायला निघाले, तर गणपतीने त्यांना अडवले. महादेवांना हा मुलगा कोण आहे हे ठाऊक नव्हतं. गणपतीद्वारे आत प्रवेशासाठी शंकराला रागाच्या भरात बघून पार्वती देवीला वाटले की त्यांना भोजन वाढण्यास उशीर झाला असावा, म्हणून ते नाराज आहेत. म्हणून त्यांनी दोन थाळीत भोजन वाढून जेवण्याचा आग्रह केला. दोन ताट बघून महादेवाने विचारलं की दुसरं ताट कोणाचं आहे? तेव्हा पार्वतीने सांगितलं की हे त्यांचा पुत्र गणेशासाठी आहे, जो दारावर पहारा देत आहे. तेव्हा शंकराने क्रोधित होऊन त्याचं डोकं उडवण्याचं सांगितलं. हे ऐकून पार्वती देवी विलाप करू लागल्या. त्यांनी शंकरांना डोके शरीराला जोडून त्याला जीवित करण्याचा हट्ट धरला. तेव्हा महादेवांनी एका हत्तीचे डोकं गणेशाला शरीराला जोडले. आपल्या पुत्राला जीवित बघून पार्वती देवी खूप प्रसन्न झाल्या. तर अशा प्रकारे विनायक चतुर्थीची कथा आहे. तर आपणाला उद्या आषाढ विनायक चतुर्थीचे काही उपायही पाहायचे आहेत. नंबर एक, शमीपत्राने दारिद्र्य दूर होईल.
आषाढ विनायक चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात. या दिवशी बाप्पाला शमीची पाने अर्पण करून ओम गण गणपते नमः विघ्न विनाशिने स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे मानले जाते की यामुळे दुःख आणि दारिद्र्यही नष्ट होते. नंबर दोन, मालमत्तेसाठी समस्या. घरामध्ये मालमत्ता, विवाह इत्यादींबाबत समस्या असल्यास आषाढ विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा, एकवीस मोदक अर्पण करा आणि गणेश स्तोत्राचे पठण करा. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक कामात यश मिळण्यास आणि इच्छित परिणाम मिळण्यास मदत होते. नंबर तीन, आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थी मंगळवारी नऊ जुलै रोजी येत आहे. या दिवशी गणपती आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी गणपतीची पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. नंबर चार, व्रताच्या या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्घ दिले जाते. संततीसाठी आणि उत्तम आरोग्यासाठी स्त्रिया देखील हे व्रत करतात. नंबर पाच, पूजेनंतर चंद्रदेवाला दूध अर्पण करावे. अर्घ्य देताना व्रत करणाऱ्या व्यक्तीने डोळे मिटून गणेशाच्या मंत्राचा जप करावा आणि सुख समृद्धीची कामना करावी. गणेशाच्या पूजेच्या वेळी पती पत्नीने एकत्र बसून ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप केल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते. नंबर सहा, विनायक चतुर्थीला एका पिवळ्या कपड्यात हळदीच्या पाच गाठी आणि एक रुपयाचे नाणे बांधून देवघरात ठेवा. पूजा करून तुपाचा दिवा लावून सुख समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. यानंतर पिवळ्या कपड्यात बांधलेले हळदीच्या गाठी आणि एक रुपयाचे नाणे तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. त्यामुळे जीवनात यश मिळते आणि आर्थिक स्थिती सुधारते. नंबर सात, विनायक चतुर्थीला काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर केशरचा तिलक लावा. केशर व्यतिरिक्त तुम्ही हळदीचा तिलकही लावू शकता. यामुळे तुम्हाला कामात यश मिळते. नंबर आठ, विनायक चतुर्थीला लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजा करा. या दिवशी गुरु बृहस्पतीचे ध्यान करावे. ओम ओम क्लीम बृहस्पते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. त्यामुळे बौद्धिक क्षमता वाढेल. नंबर नऊ, विनायक चतुर्थी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करत देवाला चंदनाचा तिलक लावावा.
यामुळे व्यवसायात वृद्धी होईल. यासह भगवान विष्णूसमोर चंदनाने अगरबत्ती लावून त्यांच्या व्यवसायात वाढ व्हावी यासाठी प्रार्थना करावी. नंबर दहा, कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर शिवलिंगावर लाल मसुरीची डाळ समर्पित करावी. शिवलिंगावर सुगंधित तेल समर्पित केल्याने धनधान्य आणि भौतिक सुख प्राप्त होते. वैवाहिक जीवनात आनंद येतो. शिवलिंगावर चंदन वाहिल्याने व्यक्तीला मान सन्मानही मिळतो. नंबर अकरा, शिवलिंगावर सफेद चंदनाचे त्रिपुंड बनवावे आणि उरलेले चंदन आपल्या माथ्यावर प्रसाद स्वरूपात लावावे. आपल्याला समाजामध्ये मान सन्मान वाढतो. नंबर बारा, आषाढ विनायक चतुर्थी दिवशी शिवप्रमाणात सांगण्यात येते की भगवान शिवाला तांदूळ अर्पित केल्याने आपली सगळी मनोकामना पूर्ण होते. त्यामुळे चतुर्थीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवाला तांदूळ अर्पण करावे. नंबर तेरा, शिवपूजामध्ये रुईच्या फुलाचे विशेष महत्त्व आहे. रुईच्या फुलांची माळ बनवून शिवलिंगावर घातली जाते आणि आपण रुईचे पान पण शिवलिंगावर समर्पित करू शकतो. असे केल्याने आपल्या जीवनातील सगळे दुःख तकलीफ दूर होतात. पुढचं आहे, पिंपळाची पूजा केल्याने सगळे देवी देवता प्रसन्न होतात. पिंपळाचे पान शिवलिंगावर समर्पित करू शकता. पिंपळाच्या पानावर श्रीराम लिहून हनुमंताला आणि भगवान शिवाला दोघांनाही वाहू शकता. आणि त्याचप्रमाणे गणेशालाही या दिवशी ओम गण गणपते नमः हा मंत्र लिहून गणप गणेशाजवळ पिंपळाचे पान वाहू शकता. त्यामुळे तुमच्या ह्या उपायाने गृहदोष दूर होतात. तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये har har Mahadev किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth. har har Mahadev.